नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला रक्षाबंधनच्या निमित्ताने नारळाची बर्फी कशी करतात आणि ती अर्ध्या तासात झटपट कशी होते हे दाखवणार आहे. ही बर्फी बनवण्यासाठी तीन कप ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे. पाऊण कप मिल्क पावडर घेतलेली आहे. दीड कप साखर घेतलेली आहे. एक कप दूध घेतलेलं आहे. थोडे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. बदामाचे काप घेतलेले आहेत. वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये अर्धा कप जास्तीचं दूध घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं खोबरं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घालून झाल्यानंतर एक कप दूध ओतत आहे. ओलं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून झाल्यानंतर अर्धी साखर मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतत आहे. खोबरं, साखर आणि दूध मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली साखर राहिलेली साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाल्यानंतर त्यामध्ये पाऊण कप मिल्क पावडर घालत आहे आणि जास्तीचं अर्धा कप दूध घेतलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतत आहे. दूध, मिल्क पावडर आणि साखर मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्या कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप घेत आहे.
या गरम झालेल्या तुपामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं ओलं खोबरं, साखर, मिल्क पावडर हे सर्व दुधामध्ये वाटून घेतलेलं ह्या तुपामध्ये ओतून घेत आहे. हे सर्व मिश्रण मी मंद आचेवर ढवळून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यातील वाटण काढून झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये थोडं दूध घालून ते भांडं ढवळून ते दूध मी या कढईमध्ये ओतत आहे. हे सर्व मिश्रण मी मंद आचेवर ढवळत आहे. हे मिश्रण दाटसर होत असताना त्याच्यातून बुडबुडे यायला लागतात आणि हे मिश्रणाचे बुडबुडे हातावर उडायला लागतात, त्यामुळे सांभाळून ढवळावं. यामध्ये मी दोन टेबलस्पून फ्रेश क्रीम घालत आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घालू शकता. फ्रेश क्रीम घालून नीट ढवळून घेत आहे. हे बर्फीचं मिश्रण आता दाटसर होत आलेलं आहे. आता नारळाच्या मिश्रणाच्या बर्फीचा गोळा होत आलेला आहे, तर त्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर घालत आहे आणि पुन्हा ढवळून घेत आहे. नारळाच्या बर्फीचं मिश्रण बरोबर झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी त्या मिश्रणातील थोडंसं मिश्रण एका वाटीत काढून घ्यावं आणि थंड झाल्यावर त्याची गोळी करून बघावी. जर गोळी व्यवस्थित झाली तर आपलं बर्फीचं मिश्रण नीट तयार झालेलं आहे.
नारळाच्या बर्फीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि गॅसवरून कढई खाली उतरून घेते. ताटाला बर्फी चिकटू नये म्हणून ताटाला बटर पेपर लावून त्या बटर पेपरला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये मी हे बर्फीचं मिश्रण ओतत आहे. बर्फीचं मिश्रण ताटामध्ये नीट पसरून घेत आहे. नारळाची बर्फी ताटामध्ये नीट पसरून घेतल्यानंतर बदामाचे काप आहेत ते पसरून घेत आहे. बदामाचे काप पसरून झाल्यानंतर पिस्ताचे काप आहेत तेही पसरून घेत आहे. पिस्त्याचे काप पसरून झाल्यानंतर नारळाची बर्फी थंड करण्यासाठी ठेवून देते. नारळाची बर्फी थंड झालेली आहे. तर ही बर्फी मी चॉपिंग बोर्डवर काढून घेत आहे.
नारळाची बर्फी थंड झाल्यानंतर तिचे मी तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे नारळाच्या बर्फीचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. अर्ध्या तासात तयार होणारी स्वादिष्ट आणि उत्कृष्ट अशी नारळाची बर्फी तयार झालेली आहे. आपणही ती करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.